मला शहरामध्ये राहता येत नाही, मी राहते नाही. हसणं हे सगळ्यात सुंदर औषध आहे जगात. मोकळा श्वास घेणं आपण विसरलेलो आहोत. त्या घाई गर्दीचा एक आपण आपले चेहरे हरवलेत, गर्दीचाच एक हिस्सा बनून राहिलेलो आहोत. मला माहिती नाही आपण जगणार किती काय हे कोणालाच माहिती नाही, पण निदान कसं जगायचं ते मला ते झाडं, पक्षी, गुरंढोरं, आमची कुत्री ही सगळे सगळे शिकवतात.
आपल्या मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. एक नवा कोरा चित्रपट चित्रपटगृहामध्ये आलेला आहे आणि त्यानिमित्तच आपण दस्तूर खुद्द nana patekar सर यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा आले ओलेचा प्रवास कसा. आपल्या मराठीवर आपले स्वागत आहे. सर, तुमचं हा चित्रपट तुम्ही तुमच्याकडे जेव्हा आला तेव्हा का तुम्ही स्वीकारलं? म्हणजे
गोष्ट फार छान वेगळी गोष्ट आहे आणि त्यामुळे ते करावंसं वाटलं. हा गुजरातीमध्ये आधी झाला होता. तो गेली 5 वर्ष अजून एका थिएटरला एक शो त्याचा चालूच आहे, 5 वर्ष झाली. आणि ते खरं त्याचं कारण म्हणजे त्यातली नटमंडळी कोण आहे किंवा काय, म्हणजे ते तुम्हाला करायलाच पाहिजे छान, पण मुळात गोष्ट फार सुंदर असल्यामुळे खूप धरून जाते.
चित्रपटाची टॅगलाईन जी आहे, फिरूया हसूया जगूया. कुठंतरी फिरणं तर चालू आहे लोकांचं, पण मनमोकळं असं निथळ हसणं आणि जगणं विसरले, मटेरियलिस्टिक.
कारण आम्ही सगळेजण अडकलेलो आहोत, सारखं घाईमध्ये कमावणं, पैसे कमवणं याच्यामध्ये इतके अडकलेलो आहोत, त्यामुळे जगणं आमचं हरवलेलं आहे. ते प्रत्येकाचं प्रत्येकाला उमगायला पाहिजे. मला असं वाटतं की आपण मोकळा श्वास घेणं आपण विसरलेलो आहोत. त्या घाई गर्दीचा एक आपण आपले चेहरे हरवलेत, गर्दीचाच एक हिस्सा बनून राहिलेलो आहोत. आणि स्वतःची अशी एक जी ओळख होती व्यक्तिगत, ती सगळी हरवत चाललेली आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे हे असं पाहिल्यानंतर की आपल्याला माहिती नाही आपण किती जगणार आहोत, काय आहोत. त्यामुळे हे आता आपण आहोत आणि दुसऱ्या क्षणाला नाही. आता माझे काही मित्र सुद्धा किंवा आता हार्ट अटॅक सुद्धा जे आहेत 40शीत आणि 45शीत जायला लागल्यानंतर तर सतत तो स्ट्रेस आहे. शरीर नीट ठेवायचं म्हणून व्यायाम करा, पण तुम्ही त्याचं इतकं अवलंबन मानू नका. व्यायामशाळेमध्ये आता आमची 4 मुलं गेली व्यायाम करत असतात. व्यायाम ही एक वेगळी गोष्ट आणि तुमच्या मनावर असलेला जो दाब आहे, स्ट्रेस, सतत तुम्ही त्या ओझ्याखाली राहता. त्यामुळे तुमचे बिट्स हार्टबीट्स हे बदलत राहतात. काहीतरी गोंधळ आहे. मला असं वाटतं हसणं हे सगळ्यात सुंदर औषध आहे जगात. मस्त छान, कुठलंही काही करायचं नाही, नुसतं हसत राहायचं, सगळे व्याधी दूर पळतात.
कम्युनिकेशन गॅप हा खूप वाढलेला आहे आणि म्हणजे आपण बघितलं लहान मुलांना पण आता मोबाईल समोर पालक जे आहेत ते मोबाईल समोर ठेवून देतात, मग तो शांत बसतो आणि ते त्यांचा कन्व्हिनियन्स होऊन जातं की पालक म्हणून त्यांची जी एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे मातीचे खेळ खेळवणं किंवा व्हिडिओ गेम्समध्ये ह्याच्यात त्याच्यात आता
आता गंमत कुठे झाली तुमची बघा ना. आता तुमच्या माती आपल्या शहरामध्ये माती उरली आहे कुठे? मैदान गेल्यानंतर एक काही ती सुद्धा मैदानात सुद्धा कुठे नाही. प्रत्येक गोष्ट सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल झालेलं आहे. मला शहरामध्ये राहता येत नाही, मी राहते नाही शेतात. प्रत्येकाने ठरवायचं आपल्याला कसं जगायचं. कदाचित त्यामुळे असेल त्या शेतामध्ये राहत असल्यामुळे माझ्यामध्ये त्या भवतालानं ती ऊर्जा दिलेली आहे. मला माहिती नाही पण जगणार किती काही हे कोणालाच माहिती नाही, पण निदान कसं जगायचं ते मला ते झाडं, पक्षी, गुरंढोरं, आमची कुत्री हे सगळे सगळे शिकवतात. मी जास्त सुखी आहे त्या बाबतीत. माझ्या भोवती नुसते डोंगर आहे, भिंती नाही.
या यंग मुलांबरोबर तुम्ही काम केलं, सिद्धार्थ असू दे किंवा सायली असू दे, त्यांच्यात तुम्हाला काय वेगळे पण जाणवलं की
फार स्वाभाविक आहे, अतिशय सहज काम करतात. काही कुठेही नाटकीपणा नाही. तुम्ही बघितलं असेल सिनेमा किंवा तू बघितल्यानंतर तुझ्या लक्षात येईल. खूप सहज काम. ती सहजता महत्वाची आहे. जितकं तुम्हाला मग ते सगळं समोरचं खरं वाटायला लागतं. दोघंही मकरंद सगळेच छान.
जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय काय सांगाल, काय बघितलं?
काही नाही, तुम्हाला नक्कीच हा सिनेमा आवडेल, तुम्ही बघाल याची मला खात्री आहे. तुम्ही जाऊन बघा वगैरे मी नाही सांगणार, तुमचीच बाजूची मंडळी सांगतील तुम्हाला की आम्ही हा सिनेमा बघितला आणि तो खूप छान आहे आणि तुम्ही बघणार आहात. आणि मला बरं वाटतं की ॲडव्हान्समध्ये मराठी सिनेमा पुढचे 2-3 दिवस बुक आहे म्हटलं. धन्यवाद.